हे बघा मित्रांनो, भरलेली भेंडीची भाजी मी कशी बनवते मी तुम्हाला दाखवते. स्वच्छ पाण्यानं भेंडी धुतलेली, कांदा, लसूण, कोथिंबीर, खोबरं, शेंगदाणे, जिरे. भरलेले भेंडीची सामान बघा.
काय काय लागतं ग मम्मी?
मसाला लागतो, लाल मिरची लागते, जिरे मोहरी लागते. शेंगदाणे आणि खोबरं वाटून घ्यायचं. शेंगदाणे वाटून घेतले. कढई धुवून घ्यायची. 2 उबळे तेल टाकायचं, 1 चमचा जिरे, 2-3 पाकळ्या लसणाच्या, नंतर कांदा. हे लाल होऊन द्यायचं. चमचा लाल तिखट मसाला, शेंगदाण्याचा कूट टाकायचा, हलवून घ्यायचं बारीक गॅसवर. आता सगळं परतून घेतल्यावर भेंडी टाकायची, झाकण ठेवायचं बारीक गॅसवर. खालच्यावर करायची, झाकण ठेवायचं, बारीक गॅस लावायचा. 5 मिनटं वाफून द्यायची. ही बघा भेंडी कशी झाली. माझ्यासारखी रेसिपी करून बघा.
भेंडी बघा माझी कशी झाली.
भेंडी बघा माझी कशी झाली. हां, हे बघा मित्रांनो, अशी भेंडीची भाजी बनवली. खाऊन बघा, छान लागते. मी जसं बनवली तशी तुम्ही बनवा.